नमस्कार मित्र, आपण अरोली गावामध्ये आलेलो आहोत. अ, मौदा पंचायत समिती अंतर्गत येणारी ही ग्रामपंचायत आहे आणि यामध्ये वार्ड नंबर पाच मध्ये आपण आज अ, उभे आहोत आणि वार्ड नंबर पाच मध्ये हा जो मंजूर रस्ता आहे आपल्याला दाखवण्यात येत आहे. हा मंजूर रस्ता अ, तक्रारीमुळे रखडलेला आहे, नागरिकांना यामुळे असुविधा होत आहे आणि या ठिकाणावर जे मंजूर कार्याचा बोर्ड लावण्यात आलेला होता तो सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर आपण या वार्डातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत आणि इथं या नागरिकांमध्ये वार्ड मेंबर सुद्धा, सदस्य सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यांच्याशी अ, प्रथम संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत की वस्तुस्थितीमुळे हा रस्ता थांबवण्यात आलेला आहे. काय मॅडम, आम्हाला सांगा.
उज्ज्वला दिगंबर नारनवरे.
अच्छा, आपण वार्ड नंबर पाच मधील अ, सदस्य आहात ना?
हो, सदस्य आहे.
तर आपण अ, सत्ताधारी पक्षाकडून आहात, सरपंच पक्षाकडून आहात ना?
हो.
तर हा जो मंजूर काम होता हा कशामुळे रखडलेला आहे?
हे काही अधिकृत काम आले बाब.
अनध अनधिकृत अ, काम आहे असा आरोप आहे.
हो, असं आरोप आले बा म्हणून असे थांबवण्यात आले.
अच्छा, कोणाकडून अ, आरोप करण्यात आला?
असे मी सांगू नाही शकत, असे कोणाकडून आले बा म्हणून नाव नाही घेऊ शकत, पण असे आले त्यांचे रद्दच झाले म्हणून.
अच्छा. अच्छा अच्छा, म्हणजे जे अ, तुमच्या अपक्ष आहे अ, वार्डातील मेंबर त्यांच्याकडून असं करण्यात आलं.
हम्म. हो.
बरं, तर अ, हा जो मार्ग कुठपासून कुठपर्यंत आहे?
हे ते अ, ते अ, दि- अ, दिगंबर नारनवरे तर एकदम अ, या घोडमारेच्या घरापर्यंत आहे.
अच्छा, दिगंबर नारनवरे ते घोडमारे. किती अ, महिन्यापूर्वी हा मंजूर झाला?
हे झाले अ, अ, दोन तीन महिन्यापासूनच म- मंजूर झाले.
अच्छा अच्छा, तर इथे जे बोर्ड लावण्यात आले ते क- काढण्यात आले का सध्या?
हो, सध्या पण का बरं काढले बा म्हणून ते ते काढण्यात आले आहे.
बघणार आहोत आपण. आता संवाद साधलाय आपण अ, मॅडमशी, त्यांनी सांगितलं की इथं जो मंजूर काम आहे आपण अ, काम सुद्धा दाखवणार आहोत. मी अ, अ, आमचे अ, कॅमेरामॅन श्रीकांत यांना सांगणार आहे की ते मार्ग दाखवा दाखवतील. आपण बघू शकत आहात, हा वार्ड नंबर पाच मधील मार्ग आहे ज्यावर गदारोळ झाला आज ग्रामसभेमध्ये आणि ज्या प्रकारचा इथं आरोप करण्यात आलाय की हा काम अनधिकृतरित्या केला जात आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे अ, हा जो मार्ग आहे वार्ड नंबर पाच मधील आणि त्यामध्ये कशा प्रकारची असुविधा आहे, रस्त्यावर पाणी साचलेलं आहे आणि लोकांना कशा प्रकारे इथल्या नागरिकांना या पाण्याच्या माध्यमातून समस्या उद्भवतात जाण्या येण्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि त्याच प्रकारे अ, मी तुम्हाला या ठिकाणावर कशा प्रकारे रस्ता फुटलेला आहे तो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. अ, इथं नागरिकांनी रस्त्यावर अशा प्रकारचा एक डायरेक्शन दिलेला आहे की अ, बघू शकता आपण की जर कोणी सायकल धारकाला, टू व्हीलर धारकाला तर या गड्ड्यामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत की कशा प्रकारचा हा गड्डा आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना यापासून भीती निर्माण झालेली आहे, धोका उद्भवत आहे. या गड्ड्याच्या माध्यमातून आपण बघू शकता अ, मुख्य रस्त्यावरील हा गड्डा आहे आणि या गड्ड्यामुळे इथं नागरिकांना अपघात होऊन त्यांचा अपघाती म्हणजे क- कसल्याही परिस्थितीमध्ये काही पण होऊ शकतो. आपण बघू शकता या ठिकाणावर अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला जाणवत आहे आणि याकडे राजकारण केलं जात आहे आणि नागरिकांच्या समस्यांना दुर्लक्ष करून कुठेतरी अ, सत्ता विपक्ष कार्य करताना पाहायला मिळत आहे. आपण नागरिकांशी थेट संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत काय अ, वस्तुस्थिती आहे. अ, तर अ, आपण इथेच राहता दादा?
मी वार्ड नंबर चारचे आहे.
बरं, काय हरकत नाही. आपण- हे वार्ड नंबर चारचे आहे, इथं गणेश मूर्ती बसवण्यात आले. वार्ड नंबर पाचचे नागरिक आहे, इथं हे जुळलेले आहे नागरिक. काय समस्या उद्भवत आहे यामुळे आपल्याला?
या येथे दोघ जण पडले होते, तर ते त्या- त्या दिवशी दवाखान्यात बी नेले.
कसे का पडले होते?
अं, कसे म्हणजे का ते फटफटीनं.
फटफटी अ, न- तर लागला का त्यांना?
नाही लागला असं, पण ते नेले दवाखान्यात.
बरं, तर हा जो रस्ता आहे हा कधीपासून असा आहे?
या पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून किती महिन्यापासून, वर्षापासून?
महिन्या वर्षापासून, त्या असं पहिले पुराणा काळापासून आहे या. कमीत कमी दहा पंधरा वर्ष.
अच्छा, किती वर्ष झाले तुम्ही इथं राहता?
मी पंचवीस मी चाळीस पन्नास वर्ष झाले.
हे वस्ती कधीपासून वसली?
वस्ती कधीपासून बसल्या ते त्याच्या अगोदरचे मी नाही जाणू शकत.
तरी अंदाजान तुम्हाला माहिती आहे का?
तरी पण अं, बहुत दिवस झाले असतील.
बरं, तर अशा प्रकारचं वातावरण आहे. आणखी नागरिक जुळलेले आहे आपल्याशी आणि जाणून घेणार आहोत. आपला परिचय दादा?
आकाश बंडोजी राऊत.
आपण पाच नंबर वार्डचे नागरिक ना? तर अ, कशी अ, म्हणजे इथं काय समस्या उद्भवते आपल्याला नेहमी?
समस्या एकच आहे का फक्त ह्या रोडला बहुत पाणी जमा राहते.
अच्छा, पाणी जमा राहतो त्यावेळी आपण अ, म्हणजे ग्रामपंचायतला सांगितले किंवा इथल्या वार्ड मेंबरांना सांगितले, त्यांनी काय केलं?
त्यांना सांगून सण्याने फक्त त्याने एकच काम केलं आहे का बा तुम्ही म्हणते याच्यावाला काम झालं आहे म्हणते, म्हणजे सक्सेस झालं आहे म्हणते, पण ते तक्रार मंजूर झाला आहे, पण ते तक्रारमुळे रोखण्यात आलं आहे.
मंजूर झालाय. अच्छा, तक्रार करण्यात आली त्यामुळे हा काम थांबवण्यात आलाय असं म्हणणं आहे.
हा.
आणि त्यामुळे तक्रार कशी झाली, काही विचारपूस केली आपण, चौकशी केली?
विचारपूस काय करायची आता? मेंबर आपले, सरपंच आपला, कोणाला विचारपूस करायची?
म्हणजे गावच आपलं आहे तर आपल्या समस्या असुविधा झाली तरी चालेल.
माझ्या म्हणणं एकच आहे, जो काम करत असते त्या व्यक्तीला काम करू काऊन नाही देत?
अच्छा.
त्यांची तक्रार कशाला करता?
अच्छा अच्छा, म्हणजे अ, काम करणाऱ्याला काम का नाही करू देत, त्यांची तक्रार का बरं करता, असं अ, म्हणजे आपल्याला प्रश्न आहे.
स्वतः तर करणं होत नाही, जे काम करून राहिले त्याला तर काम करू द्या तुम्ही.
हा, म्हणजे नागरिकांच्या सुविधा मिळायला पाहिजे, ते कुठेतरी वंचित राहायला नको, यासाठी म्हणजे त्यांनी तडजोड करायला पाहिजे असे म्हणणं आहे आपलं.
आमचे म्हणणं एकच आहे, आमच्या गावचा विकास झाला पाहिजे.
बघा, अशा प्रकारचा गावाचा विकास झाला पाहिजे अशी भूमिका नागरिकांची आहे. अनेक नागरिक जुळलेले आहे. आपण पाहिले असणार इथं वार्ड नंबर पाच आहे. आज ज्या प्रकारे ग्रामसभेमध्ये गदारोळ झाला, आम्ही लाईव्ह परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत कशा प्रकारे पाणी इथं साचलेलं आहे आणि इथं इथं समजून चाला की टोंगळाभर पाणी साचतो असं म्हणणं आहे. जाण्या येण्यामध्ये त्रास होतो. किती पाणी साचतो या ठिकाणावर आ- आपण जाणणार आहोत. तू इथंच राहतो?
हो.
किती पाणी साचतो इथं?
डोंगरावर.
कसे जाता मग तुम्ही?
हे म्हणजे तिकडून यावं लागते मग वरतून.
अच्छा, वरून जाता मग खुल्या जाग्यावर, पाणी पास होत नाही इथं.
हम्म हम्म. नाही.
बघू शकता अशी परिस्थिती आहे. आम्ही तुम्हाला अरोली या व- ग- गावातील वार्ड नंबर पाच मधील आपल्या पुढे मांडलेली आहे.
तर मित्र, आपण वार्ड नंबर तीन मध्ये आलेलो आहोत अरोली अ, ग्रामपंचायतमध्ये आणि बघू शकता आपण यामध्ये कशा प्रकारचे विकास कामं करण्यात आलेले आहे. आणि ही जी नाली इथून काढण्यात आलेली आहे, ही नाली अ, पायली टाकलेली आहे. पायली अ, खोलपर्यंत अ, दाबण्यात आलेली नसल्यामुळे हा इकडे एक अ, उंचवटा गतिरोधक इथं बनलेला आहे. या गतिरोधकामुळे सुद्धा नागरिकांना अ, त्यांच्या गाड्या वगैरे ने जा करण्याकरिता रहदारीमध्ये अडथळा येत आहे. आणि नवीन लेआउट आहे हा. नवीन लेआउट असल्यामुळे या ठिकाणावर अ, बऱ्याचशा ज्या सुविधा अ, शासनाकडून, ग्रामपंचायतकडून राबवण्यात येत आहेत, त्या सुविधांमध्ये अ, एक प्रकारचा अडथळा निर्माण झालेला आहे. ग्रामसभेमध्ये आज अ, गदारोळ होता आणि या प्रकारे या नवीन लेआउटमध्ये ज्या कामांच्या संदर्भात बोलले जात होते, तर आपण नागरिकांना सुद्धा इथं अ, भेटणार आहोत, बोलणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा प्रकारे या नवीन लेआउटमध्ये विकास कामे केली जात आहेत आणि काय खरोखर म्हणजे वस्तुस्थिती आहे, लोकांना यातून काय फायदा होत आहे की काय म्हणजे लोकांच्या समस्या आहे, जाणून घेणार आहोत आपण. आणि इथं प्रधानमंत्री आवास सुद्धा आलेले आहे. अ, वार्ड नंबर तीन आहे हा. तर इथं ज्या प्रकारच्या सुविधा आहे, तुम्ही इथंच राहता काकू? तर अ, इथं आता ज्या प्रकारे तुमचे रस्ते वगैरे व्यवस्थित आहे ग्रामपंचायतकडून?
आपल्याला कामाला बापा ते तर असतील.
अच्छा, आ, नालीची व्यवस्था नाही आहे ना?
हम्म, नाली पाहिजे.
नाली पाहिजे, नाली नाही आहे.
मच्छर त्याच्यामुळे खूप जास्त होतात.
अच्छा, मच्छर होत आहे का जास्त? हा नवीन लेआउट पडलेला आहे का?
हो, मच्छर मच्छर खूप आहे. हम्म.
नवीन लेआउट पडलेला आहे का?
हा, हो, नवीन.
किती वर्ष झाले तरी ह्या लेआउट पडून?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले ना? तर इथं आता कामं थांबलेले आहे का?
हो, नाही.
नाही, आता आता रोड बनला म्हणा, काम चालूच आहे.
हा.
काम चालूच आहे ना ते घर बांधण्याची.
अच्छा, घर बांधणे वगैरे.
हा.
आणि हा रस्ता कधी बनला? हा रस्ता आता
हा रस्ता ते रोडावर निघलाय.
आता आताच बनला.
कधी अं, बनला?
आता आताच बनला.
आता अमदत झाला.
आ, तुला विचारतो, कोणत्या वर्गाला आहे तू, काय करत आहे?
तो रोड झाला आमचा.
मी फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयरला आहे. हा कधी बनलाय रस्ता?
आता तरी दोन तीनच महिने झाले फक्त तो बनला.
अच्छा, दोन तीनच महिने झाले ना. बरं, यापूर्वी रस्ते नव्हते का?
नाही, इकडे रस्ता नव्हता.
हा जास्त हा जास्त झाला.
नवीन लेआउट आहे का हा?
हो, नवीनच बनलाय, म्हणजे तरी पाच सहा वर्ष झाले इथं प्लॉट पडले तर.
अच्छा, एन ए टी पी वगैरे तुमच्या रजिस्टर झालेले आहे?
हो, सर्व रजिस्ट्री आहे.
अच्छा, सर्व क्लिअर आहे ना? तर काही सुविधा असु असुविधा होत आहे का इथं?
हो, सुविधा म्हणजे नाली तीच फक्त.
नाली नाही आहे ना?
नाही, इकडे म्हणजे तिथपर्यंत आहे, पण इकडे नाही.
हा हा.
आता इकडे घर जेव्हा बनतील तेव्हा बनेल.
वार्ड नंबर कोणता आहे तुमचा?
हा वार्ड नंबर तीन.
तीन आहे ना? बघू शकता आपण, अशा प्रकारची परिस्थिती आपण जाणून घेतलेली आहे आणि कशा प्रकारची सुविधा या ठिकाणावर मिळत आहे नागरिकांशी संवाद साधून आपल्या लक्षात आलेलाच असेल. एक report, Vidarbh Nandan news network.